नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता शेवटचा विषय राहिला आपला गणित बुद्धिमत्ता, तर त्याचे Expected आन्सर आपण बघूया. 21,000 PYQ batch, notes pack हे सगळं तुम्हाला अभ्यास मित्राच्या ॲपमध्ये मिळेल. कंबाईनसाठी नवीन फाउंडेशन बॅच आपण सुरू करतोय 12 तारखेपासून, ती तुम्हाला अभ्यास मित्राच्या ॲपमध्ये बघायला मिळेल. त्याचबरोबर आपलं टेलिग्राम आणि इंस्टाच्या पेजला फॉलो करायला विसरू नका. तर सलग 6 समसंख्यांची जी काही बेरीज आहे ती 150 आहे, त्यापुढील 3 सलग समसंख्यांची बेरीज किती असेल? तर याचं उत्तर जे असणार आहे मित्रांनो ते पर्याय क्रमांक 3 असणार आहे, 102. पुढे जाऊया. खाली दिलेल्या शृंखलेत पहिल्या 15 पदाची बेरीज किती आहे? तर याचं उत्तर असणार मित्रांनो पर्याय क्रमांक 1, 15/34. यानंतर पुढे जाऊया. एका आयताचे मोजमाप करताना एका बाजूचे माप 5% वाढले आणि दुसऱ्या बाजूचे माप 10% कमी झाले, तर आयताच्या क्षेत्रफळाचे मोजमाप करताना आलेल्या त्रुटीची टक्केवारी किती असेल? तर याचं उत्तर असणार मित्रांनो 5.5%. त्यानंतर 10 पुस्तकांची सरासरी किंमत 16 रुपये आहे व त्यातील 2 पुस्तक सोडल्यास 8 पुस्तकांची सरासरी किंमत 9.5 रुपये आहे. जर त्या 2 पुस्तकापैकी एकाची किंमत दुसऱ्याच्या किमतीचे 40% असल्यास त्या 2 पुस्तकांची प्रत्येकी किंमत किती असेल? तर या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो 35 आणि 49. आता मी सोडवत बसत नाही, हर्षले मॅडम आल्यानंतर ते तुम्हाला प्रॉपर एक्सप्लेनेशन सहित उत्तरं देतील. त्यांनी मला जे काही उत्तरं दिलेले आहेत तर ते मी तुम्हाला सांगतो. एका कंपनी इलेक्ट्रिक उपकरणाची निर्मिती करते, त्या उपकरणाची किंमत ठरवताना कंपनी स्वतः 10% नफा, घाऊक व्यापाऱ्यासाठी 20% नफा व किरकोळ व्यापाऱ्यासाठी 30% नफा अंतर्भूत करते. तर त्या उपकरणाची ठरवलेली किंमत त्याच्या निर्मिती मूल्यापेक्षा किती टक्क्याने जास्त असेल असा प्रश्न आहे. याचं उत्तर असेल 71.6.
त्यानंतर 3 पुरुषांनी केलेल्या कामाचे प्रमाण 5 मुलांनी केलेल्या कामा इतके आहे. तसेच 5 महिलांनी केलेल्या कामाचे प्रमाण 8 मुलांनी केलेल्या कामा इतके आहे. जर ते काम पूर्ण करण्यासाठी 12 पुरुष 14 मुलांना 24 दिवस लागत असतील तर ते काम पूर्ण करण्यासाठी 9 पुरुष 15 महिला आणि 12 मुलांना किती दिवस लागतील? तर या प्रश्नाचं उत्तर असणार मित्रांनो 16, पर्याय क्रमांक 1. तुम्ही जी उत्तर दिली ती तुम्ही सांगा, मी तुम्हाला झटपट उत्तर देऊन टाकतो, नंतर आपण त्याला डिटेलमध्ये एक्सप्लेन करूया. एका रिकाम्या जलतरण तलाव एका निश्चित गतीने पाण्याने भरला जात आहे व 3/5 क्षमतेसाठी त्याला भरायला 8 तास लागतात. संपूर्ण तलाव भरायला अजून किती वेळ लागेल? तर 5 तास 20 मिनिटं हे आपलं उत्तर असेल. वर्ष 2024 मध्ये मोबाईल वापरणाऱ्यांची टक्केवारी 43% 65% झाली, तर 43% तुलनेत किती टक्केवारी वाढ झाली? 51.16 ची वाढ झालेली आहे. एका दंड गोलाकार खांबाच्या वक्रपृष्ठाचे क्षेत्रफळ 352 मीटर स्क्वेअर आहे आणि त्याचे घनफळ 2464 मीटर क्यूब आहे, तर त्या खांबाची उंची किती असेल? तर त्याची उंची असेल मित्रांनो 4 मीटर. एका देशातील राज्यांची संख्या व केंद्रशासित प्रदेशाची संख्येचं गुणोत्तर 52:13 इतकं आहे, तर त्या देशातील राज्यांची संख्या केंद्रशासित प्रदेशाच्या संख्येपेक्षा किती टक्क्याने अधिक आहे? तर याचं उत्तर पर्याय क्रमांक 3 येईल, 60. यानंतर दोन संख्येचा गुणाकार 50 आहे आणि त्या संख्या एकाच दोन प्रमाणात आहे, तर त्या संख्यांची बेरीज किती? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो 15. सानवी युवकीपेक्षा उंच आहे पण नीलापेक्षा नाही. चैताली नमितापेक्षा उंच आहे पण युविकापेक्षा नाही, तर त्यांच्या सर्वात उंच कोण आहे? तर याचं उत्तर नीलाक्ष येईल, पर्याय क्रमांक 1. यानंतर त्रिकोणांची संख्या शोधायची होती, ती 21 आहे, यामध्ये पर्याय क्रमांक 4 उत्तर येणार. त्यानंतर आकृती जी आहे तर ती आपल्याला मॅच करायची होती, याचं उत्तर पण पर्याय क्रमांक 4 ही चौथी आकृती येणार. त्यानंतर x ची किंमत शोधायची होती आपल्याला, हे जी काही आकृती वगैरे सम दिलेलं आहे त्यामध्ये x ची किंमत जी आहे तर ती शोधायची आहे, x ची किंमत इथं 2 येते. यानंतर कपल हा शब्द अशा प्रकारे लिहिलेला आहे, तर आपल्याला हा शब्द कशा प्रकारे लिहिला जाईल? तर पर्याय क्रमांक 1 म्हणजे जे काही आपण प्रत्येक शब्दासाठी जो काही कोड घेतो त्यानुसार तो प्रश्न शोधायचा होता. मग डी साठी, सी साठी इथं 3 आहे, तर डी साठी काय असला पाहिजे? 4 असला पाहिजे. मग टी 20व्या क्रमांकावर येतो म्हणून ते लॉजिक वापरून आपण पर्याय क्रमांक 1 उत्तर काढू शकतो. पुढे जाऊया. 21 मुलींच्या रांगेमध्ये जेव्हा मोनिकाला उजवीकडे चौथ्या जागेवर हलवले जाते तर ती रांगेच्या डाव्या बाजूने 12व्या जागी येते, तर तिच्या हलवण्याआधीची रांगेच्या उजव्या बाजूने कितवी जागा होती हे आपल्याला इथं विचारण्यात आलेलं आहे. याचं उत्तर पर्याय क्रमांक 4 असेल.
यानंतर खालील आकृतीत प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणता अंक येईल? तर प्रश्नचिन्हाच्या जागी मित्रांनो 196 हा अंक येईल. त्यानंतर खालील प्रश्नात एक संख्या श्रेणी दिली आहे, ज्यात चुकीची संख्या आहे ती चुकीची संख्या शोधायची, तर ती आहे 297. पुढे जाऊया. 1 ते 100 अंकांमध्ये असे किती अंक आहे जे 4 ने पूर्ण भाग जाणारे आहे, त्यामध्ये 4 अंक सुद्धा आहे, तर असे 7 अंक आपल्याला बघायला मिळतात. तर अशा प्रकारे आपण मॅथ्स अँड रिझनिंगचे सगळे उत्तर जे आहे एक्सपेक्टेड, यातलं एखादं दुसरं समजून घ्या, मेन आयोगाच्या आन्सर कीने चुकीचं ठरू शकतं, मी तुम्हाला एक्सपेक्टेड आन्सर की सांगितलेली आहे, पण बाकी यामध्ये 90 to 95% तुम्हाला ॲक्युरसी जी आहे ती बघायला मिळेल. आता आपले सर्व विषयाचे आन्सर जे आहे ते कंप्लीट झालेले आहे. मग तुम्ही तुमचा स्कोअर किती येतो या सगळ्या विषयांच्या आन्सरने ते मला सांगा. थोडंफार समजून घ्या, मी ते अजून परत एकदा रिपीट करतो की 90 to 95% accuracy तुम्हाला इथं या उत्तरामध्ये बघायला मिळेल. काही चेंजेस जे आहे ते आयोगाच्या आन्सर कीनुसार निश्चितच तुम्हाला बघायला मिळतील. मग तसा तुम्ही आता स्कोअर सांगा, त्या स्कोअरला बघून मी तुम्हाला एक्सपेक्टेड कट ऑफ जो आहे तर तो सांगून देईल. थांबू इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. टेलिग्राम ग्रुपवर पोल टाकेल, त्यावर तुम्ही तुमचं जे काही म्हणणं आहे, स्कोअर जो आहे तो मांडायचा आहे.